मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
आणि इथे उपस्थित माझ्या माता भगिनी यांचं मी सर्वांचं स्वागत करते. माझी ओळख देण्यासारखं एवढं माझ्यात तर काही नाही, पण आज मी निश्चित सांगेल की या प्रभागात ज्यांनी ज्यांनी जे काम केलं आहे तर मी ते थोडं माझ्या मनोगत म्हणून व्यक्त करते. श्री संत सावता महाराज मंडळ, श्री विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर त्यांचे सदस्य, परत आपले सगळ्यांचे प्रेरणास्थान माननीय आमचे कैलासवासी सदाशिव तुळशीराम दादा. आज दादांविषयी इथे प्रत्येकाला दादांनी काय काय केलं हे मी सांगण्याचं कोणालाच काम नाही आहे. आणि दादांचं एक स्वप्न होतं की ह्या जागेवर छोटीशी का असेना महात्मा ज्योतिराव फुलेंचा एक हे जयंती साजरी केली पाहिजे. आणि त्यावेळेस आमच्या म्हणजे सहसा दोघांमध्ये पण थोडासा वाद व्हायचा. आणि परत दादांची एक इच्छा पण अपूर्ण राहून गेली की ते सिंधुताई सपकाळ यांना पण आणावं आणि त्यांचा कार्यक्रम पण साजरा करावा. पण तो दुर्दैव म्हणतो ना, कोणाचं कुठे काही सांगता येत नाही, कधी कोणी, म्हणून म्हणते जो क्षण आला ना त्या क्षणाचा प्रत्येकाने आनंद घेतला पाहिजे आणि जे कार्य असताना ते वेळेवेळी पार केलं पाहिजे. म्हणून हे छोटंसं कार्यक्रम हा हातात घेतला. आपण म्हणतो ना, रोपटं कधीही छोट्यापासूनच मोठं होतं आणि त्याला पाणी घालण्याचं काम हे सगळं माझे समाज बांधव आणि इथून माझे सगळे या ज्या श्रमिक परिसर आहे ना यांनी केलेलं आहे. आपण बरेचसे लोक म्हणतात की दादांनी काय केलं आहे याच्याविषयी आम्हाला हे नाही, पण दादांनी जेवढं काम केलं आहे ना तेवढं कोणीच केलेलं नाही. हा जो श्रमिक नगर परिसर आहे ना तो प्रत्येकाच्या कष्टाने घामाने हा परिसर उभा केला आहे आमच्या दादांनी. आणि दादांचं स्वप्न हे अपूर्ण राहिलं होतं, आता ते पूर्ण तत्वाला लावायचं काम या समितीने केलं आहे. त्यांच्यासाठी मी माझ्याकडून सगळ्यांना शुभेच्छा देते आणि सगळ्यांचं स्वागतही करते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.